नमस्कार मित्रांनो, मी तुमचा स्किल कोच Jayantrao Patkar. नोकरी करताना येणाऱ्या अडचणींवर कशी मात करायची यावर मी आपणास नेहमी मार्गदर्शन करत असतो. सोबत नोकरी करतानाच भविष्यात व्यवसाय कसा करावा यासाठी पण आपणाला मार्गदर्शन करत असतो. त्याचप्रमाणे नवउद्योजक जे व्यवसायात उतरलेत त्यांच्यासाठी देखील एक वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करत असतो. आजचा विषय मी तुम्हाला नोकरीत तुम्ही कसं राहावं या संदर्भातला आहे. अनेक वेळा नोकरीत जाताना आपण दररोजचं डेली रुटीन समजून नोकरीत जात असतो. अशा वेळी आपला जो पेहराव आहे तो कसा आहे, आपल्या नोकरीच्या कामांना सूट होणारा आहे की नाही याचा पण विचार आपल्याला करायला हवा. आणि त्या दृष्टीने माझी आपणाला सर्वात पहिली सूचना आहे की सर्वात पहिला आपण आपले जे ड्रेस कोड आहेत त्यावर लक्ष द्या. आपले शूज, शक्यतो शूज सँडल किंवा चपला न घालता आपण शूजला प्रेफरन्स द्या. हे शूज नेहमी पॉलिश असतील किंवा व्यवस्थित असतील किंवा स्वच्छ असतील, कारण हल्ली धुळीचं साम्राज्य आहे, त्यामुळे धूळ बसते आणि बऱ्याच वेळा आपण ते धुळीने माखलेले शूज घेऊन आपल्या कार्यालयात जात असतो. कार्यालयात आता जी कामं तुम्ही करताय त्या कामामध्ये नोकरीत तुम्ही कसं प्रेझेंट करता स्वतःला हे खूप महत्त्वाचं आहे. आताचा जो जॉब आहे हा जॉब बेसिकली तुम्हाला तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असणं, चांगलं दिसणं याच्याशी पण संबंधित आहे. तुमचं व्यक्तिमत्व जेवढं पॉझिटिव्ह सकारात्मक दिसेल तेवढं तुमच्याकडे बघण्याचा मॅनेजमेंटचा दृष्टिकोन सकारात्मक होत असतो. शेवट तुम्ही कंपनीला रिप्रेझेंट करत असता हे विसरू नका. बऱ्याच वेळा असं होईल की तुम्ही आज ज्या नोकरीत आहात त्या नोकरीतनं उद्या मला शिफ्ट व्हायचं किंवा मला नको, मला ही आवडत नाही, अशा प्रकारची तुमची स्वतःची काही कारणं तुम्ही तयार करून त्या नोकरीत जात असाल तर लक्षात घ्या की हे तीन महिने, हे सहा महिने, हे एक वर्ष, हे दोन वर्ष तुम्ही स्वतःच्या आयुष्यातली वाया घालवत आहे, जी पुन्हा येणार नाही. त्यामुळे अशी जी प्रगती असते ही तुम्हाला तुमच्या यशाला घातक असते. तुम्ही जी नोकरी कराल ती भले एक महिना करा, पण त्या ठिकाणी तुमचा ठसा उमटला पाहिजे अशा प्रकारचं कार्य तुम्हाला करायचं आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमचे जे कपडे घालण्याची पद्धत आहे, जी रंगसंगती आहे ती उत्तम असायला पाहिजे. तुमचं जर कॉम्प्लेक्शन, तुमचा जर चेहरा, तुमचा रंग हा जर उजळ असेल, गोरा असेल, गहूवर्णीय असेल तर तुम्ही हलके लाय डार्क कपडे वापरले तरी तुम्हाला ते सूट होतील. पण तुमचा जर कलर हा थोडासा डार्क असेल, सावळा असेल, तर मात्र तुम्ही डार्क कपडे प्रेफर करू नका, त्याऐवजी तुम्ही थोडेसे लाईट कपडे प्रेफर करा. बऱ्याच वेळा असं दिसतं की डार्क असलेले व्यक्तिमत्वाची लोक अजून डार्क कपडे घालतात, त्यामुळे ते अजून डार्क होत जातात. त्यांचं प्रेझेंटेशन फेअर वाटावं अशा प्रकारे त्यांनी स्वतःला बनवलं पाहिजे. हल्ली दाढी ठेवण्याची फॅशन आहे, दाढी जरूर ठेवा, पण ती व्यवस्थित ट्रिम करा. तुम्हाला ती सूट दिसते का याचाही विचार करा. बोलण्यामध्ये सॉफ्टनेस आणा. तुमचं जे बोलणं आहे अतिशय सॉफ्ट असलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही चार चौघांमध्ये जाता त्यावेळेला तुम्ही मोठमोठ्याने बोलताय आणि लोकांना ते कुठेतरी आवडत नाहीये किंवा खटकतंय असं पर्सनॅलिटी बनवू नका. तुम्ही स्वतःला प्रेझेंटेबल बनवा. त्यासाठी तुमचं बोलणं सॉफ्ट असेल, हळू आवाजात असेल, अशा प्रकारचा प्रयत्न करा. दिसणं महत्त्वाचं आहे तसं बोलणं महत्त्वाचं आहे, कारण तुमची बॉडी लँग्वेज म्हणजे तुमचं शरीर काय बोलतंय याचाही विचार टॉप मॅनेजमेंट करत असते. कधी करणार आहे? समजा कंपनीला आपल्या काउंटरला एखाद्या मुलीला किंवा एखाद्या मुलाला बसवायचं आहे, तर त्याचं दिसणं, बोलणं, वागणं हे त्या कंपनीसाठी किती महत्त्वाचं असतं तुम्ही याची कल्पना करू शकता. समजा आपण एखाद्या दुकानात गेलोय आणि दुकानदाराशी बोलतोय की मला ही वस्तू देतो, ती वस्तू दे, आणि त्या दुकानदाराकडे त्याचा चेहरा बघितल्यावर तुम्हाला असं वाटतं की ह्याला काय उत्साहच नाही, तर तुम्ही तिथे जास्त वेळ घालवणार नाही. तशाच प्रकारे तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेलाय आणि तिकडच्या वेटरचे कपडे मळलेले आहेत किंवा त्याचे हात स्वच्छ नाही आहेत किंवा त्या त्यांनी घातलेल्या चपला गलिच्छ आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही त्या हॉटेलमध्ये काय खाण्याचा विचार करणार नाही. हा जो आपल्याला पटत नाही अशा गोष्टी असतात, त्याच गोष्टी आपल्या मॅनेजमेंटला पण कधी ना कधी खटकत असतात. त्यांना तुमचा राग नसतो, त्यांना त्यांच्या कंपनीचं प्रेझेंटेशन चांगलं ठेवायचं असतं. जर तुमच्याकडे ते स्किल दिसलं तर ते तुम्हाला पुढे आणण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही जर ते स्किल दाखवण्याचा प्रयत्नच नाही केला तर मात्र तुम्हाला ते पुढची संधी देण्याचा विचारही करणार नाही. याचा अर्थ प्रमोशन तुमचं गेलं. दुसऱ्या कोणाला तरी प्रमोशन मिळालं की आपण म्हणतो बऱ्याच वेळा की हे प्रमोशन त्याला मिळालं कारण त्याची लायकी होती किंवा त्याची लायकी नव्हती. कोणाची लायकी होती आणि नव्हती हा इम्पॉर्टंट प्रश्न नाही आहे. इम्पॉर्टंट प्रश्न आहे की तुम्हाला ते प्रमोशन का देण्यात आलं नाही, तुम्हाला ती संधी का देण्यात आली नाही. याचं कारण तुम्ही स्वतःला प्रेझेंट करू शकला नाही. म्हणजे तुमचा सी व्ही काय सांगतोय आणि तुम्ही काय सांगता हे लोक वाचणार आहेत.
जेव्हा तुम्ही तुमचा सी व्ही चांगला बनवाल तेव्हा तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व त्या सी व्हीला अनुसरून आहे की नाही, त्या रिझ्यूमला अनुसरून आहे की नाही, त्या बायोडाटाला अनुसरून आहे की नाही, हे पण आपण स्वतः बघितलं पाहिजे. आपल्याला स्वतःला हे पहिलं पटलं पाहिजे की मी एक सुटेबल कॅन्डिडेट म्हणून या कंपनीत जातोय आणि या कंपनी मॅनेजमेंटला माझ्या कामामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल अशा प्रकारचं माझं व्यक्तिमत्व आहे. सो सर्वप्रथम तुमचं व्यक्तिमत्व हे तुम्हाला बदलायचं आहे. आता हे व्यक्तिमत्व बदलण्यासाठी तुम्ही काय कराल, तर तुम्ही चांगले कपडे घालण्याचा प्रयत्न करा. ते कपडे कुठले घाला, जे इस्त्रीने युक्त असतील, म्हणजे ते कशी चुरगळलेले वगैरे घालू नका. शूज कसे घाला, व्यवस्थित घाला. केस कसे ठेवा, विंचरलेले ठेवा. तुम्हाला तुमची बॉडी लँग्वेज चांगली दिसली पाहिजे. माझा चष्मा जुना आहे पण मी तो नीट ठेवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून माझं प्रेझेंटेशन तुमच्यासमोर चांगलं होऊ शकेल. सेम वे तुम्हाला पण तुमचं प्रेझेंटेशन इतरांपुढे चांगलं करण्याचा दैनंदिन प्रकार तुमच्यामध्ये आणायचा प्रयत्न करा दररोज.